कळवण पिसाळलेल्या मोकाट जनावरांचा नागरिकांवर हल्ला, एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. कळवण शहरातील जुना ओतूर रोड परिसरात सोमवारी सकाळच्या सुमारास पिसाळलेल्या मोकाट जनावरांनी अचानक रस्त्यावर चालत असलेल्या नागरिकांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात ज्येष्ठ नागरिक भालचंद्र रघुनाथ मालपुरे वय 79 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून अभिमन मोरे वय 57 हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप पसरलाय. विशेषतः हा रस्ता विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या नेहमीचा रहदारीचा असल्याने अशा घटनांनी जनतेच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. घटनेनंतर उपस्थित नागरिकांनी नगरपंचायतीच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. शहरात मोकाट जनावरे अनेक दिवसांपासून नागरिकांच्या जीवावर उठली आहेत. अनेकदा तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. दरम्यान नगरपंचायतीकडून तात्काळ उपाययोजना करून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा, अशी एकमुखी मागणी केली जात आहे. या घटनेचा गंभीरपणे विचार करून प्रशासनाने त्वरित हालचाल करावी, अन्यथा जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशारा देखील काही नागरिकांनी दिलाय. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून ते सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. याबाबत योगेश रत्नाकर मालपुरे यांनी दिलेल्या बातमीनुसार कळवण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर 3/2025 BNSS 194 प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. याबाबत कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार तिडके हे पुढील तपास करीत आहेत. वृत्त संकलन विभाग.